जयंतरावांशी दादांचं गुफ्तगू, संजय राऊतांना हस्तांदोलन, मतदानावेळी अजित पवारांच्या भेटीत नेमकं काय घडलं? लोकसभा निवडणुकानंतर राज्यातील विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज आमदारांचं मतदान सुरू आहे. दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत दोनशे सेहेचाळीस मतदान झालं असून या मतदानावेळी राजकीय नेत्यांच्या हसत खेळत गप्पा पाहायला मिळाल्या आहेत. विधानभवनात मतदानासाठी आलेल्या आमदारांनी एकमेकांना भेटून हसत खेळत गप्पा मारल्यावर या भेटीचे व्हिडिओ समोर आलेत. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख ajitpawar यांनी जयंत पाटलांशी हातात हात देऊन गप्पा मारलेल्या आहेत. तर संजय राऊत आणि अजित पवारांचं हस्तांदोलनही अनेकांच्या भुवया उंचावणारं ठरलंय. रोज एकमेकांवर टीकेची झोड उठवणाऱ्या संजय राऊतांनी चक्क उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या गळ्यात हात घातल्याचं पाहायला मिळालं. सकाळचा भोंगा म्हणून नेहमी शिवसेना प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्यावर महायुतीच्या नेत्यांकडून टीका केली जाते. विशेष म्हणजे ajitpawar यांच्याकडूनही नाव न घेता संजय राऊतांवर असाच हल्लाबोल केला जातो. मात्र जेव्हा हे नेते समोरासमोर येतात तेव्हा हसत खेळत हस्तांदोलन करतात, एकमेकांशी गप्पा मारत असतात, हे वास्तव आहे. विधान परिषद निवडणुकांसाठी आज मतदान होत असून या मतदानावेळी अनेक प्रसंग क्षण पाहायला मिळाले. ajitpawar यांचा संजय राऊत यांच्यासोबतचा भेटीचा व्हिडिओ समोर आलेला असून अजितदादांनी संजय राऊतांना दोन हातांनी हस्तांदोलन केल्याचं दिसून आलं. तर जयंत पाटील यांच्याशी काही क्षण थांबून अजित पवारांनी गुफ्तगू केल्याचं पाहायला मिळालं. विधान परिषदेतील या दोन्ही भेटीवरून राजकीय अर्थ लावले जात आहेत, मात्र ही केवळ अनावधानाने झालेली भेट असल्याचं काहींचं म्हणणं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.